नगर परिषद आणि नगरपंचायत मतदान प्रक्रिया दोन डिसेंबर रोजी पार पडली आणि येणाऱ्या एकवीस डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. ईव्हीएम मशीन ज्या जागी ठेवण्यात आलेल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
ईव्हीएम मशीन ज्या ठिकाणी ठेवण्यात आल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पोलिसांसोबतच उमेदवार आणि कार्यकर्तेही खडा पहारा देत आहेत. देगलूर येथे उपविभागीय कार्यालयात स्ट्रॉंग रूम उभारण्यात आली आहे. इथे पोलिसांसह काँग्रेसचे उमेदवार आणि कार्यकर्ते पहारा देत आहेत. उपविभागीय कार्यालय परिसरात हे कार्यकर्ते दिवसा आणि कडाक्याच्या थंडीत रात्रीही पहारा देत आहेत. सत्ताधाऱ्यांकडून ईव्हीएम मशीनमध्ये घोळ केला जाईल असा संशय असल्याने काँग्रेसचे कार्यकर्ते आणि उमेदवार इथे रात्रीही पहारा देत आहेत.
मी मीरामुद्दीन, अ, प्रभाग नंबर दोन मधून मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहो मी आणि मी काँग्रेस पार्टीचा एक सिनियर कार्यकर्ता आहो मी. त्याच्या आता आम्ही जे इथं बसले कलेक्टर ऑफिसमध्ये देगलूरमध्ये, की आम्हाला अशी भीती आहे की ब- वोट चोरी असेल आणि मशीन हॅकिंग असेल, त्याच्याकरता आम्ही जे आहे ना इथं रात्र दिवस अ, ते- तीन तारखेपासून आतापर्यंत आणि पुढे बी आम्ही जे आहे ना एकवीस तारीखपर्यंत जे आहे ना इथं बसणार आहो मी. आणि आमचा जे निकाल आहे की आम्हाला असं खात्री आहे की काँग्रेस पक्षा पक्षाला पुरी बहुमत सत्तावीसशे सत्तावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष येणार आहे, त्याच्याकरता आम्ही इथे बसलेलो आहो मी. की आम्हाला शंका अशी आहे की बीजेपी, राष्ट्रवादी, शिवसेना हे तिन्ही सत्ताधारी पक्ष आहे की आमचे जे आहे ना वोट चोरी होईल, स्ट्रॉंग रूम मध्ये जे आहे ना हँगिंग होईल, त्याच्याकरता आम्ही इथे बसलेलो आहो मी.
या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आम्ही कडा पहारा देत आहोत. अ, गेल्या अनेक दिवसांपासून जो चालत आहे, तीन तारखेला जो निकाल होता तो कॅन्सल करून एकवीस तारखेला ढकलण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाचं कुठेतरी नाव समोर करून इथं भाजप सरकार काहीतरी घोळ करण्याचं षडयंत्र महाराष्ट्रामध्ये रचत आहे, अशी शंका घेऊन आम्ही काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक पदाचे उमेदवार हे सर्व ह्या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर थांबलेलो आहोत. आम्हाला सरकारवरती आणि निवडणूक आयोगावर अ, किंचितही भरोसा राहिलेला नाही. अनेक ठिकाणी वोट चोरी होत आहे.